आमचे तात महाराजच आहे. आमच्या तात महाराजाचे बंधू म्हणून तुम्हालाही साष्टांग प्रणिपात करतो.
बिभीषणा, तूच परत कल्याण असो. मेघनाथा बाळा, तुझे म्हणणे बरोबर आहे रे, पण आपले राजाधिराज ऐकण्याच्या स्थितीत नाही आणि त्यांच्या हातून मरण्यापेक्षा मला रामाच्या हातून मरण आलेलं तरी काय बरं आहे, कारण ती तुमची सेना इतकी अनावर झाली आहे, ऐकण्याच्या स्थितीत नाही. तुमचा तुमचा आता अंतकाळ जवळ आलेला आहे असा माझा अंदाज आहे. किती समजवण्याचा प्रयत्न करू रे बाळा.
हे तात, ज्या वेळेस तुम्ही शिष्टाई करण्याकरता आमच्या लंकाधिपती तात महाराजाच्या दरबारासमोर सिंहासनासमोर तुम्ही हजर राहिलात, त्यावेळेस तुम्हाला लात मारून दरबाराच्या बाहेर ढकलून देण्यात आलं.
हे तर तू जाणतो आहेस ना रे.
मनाला फार दुःख झालं, परंतु लंकाधीशा समोर आमची बोलण्याची मुळीच हिंमत नाही. हा मेघनाथ बलाढ्य बलाढ्य शत्रूला धूळ चाटणारा या मेघनाथासमोर इंद्रजिताचं 33 कोटी देवांचं मुळीच काही चाललं नाही.
ठीक आहे.
परंतु वडीलकीच्या नात्यानं आम्ही तात महाराजांना मुळीच काही बोलू शकलो नाही.
बरोबर आहे, परंतु आता ते शक्य नाही. आता वैर पेटलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला आता महाराजांचा जसा आदेश असेल तशी कर्तबगारी आपण बजावा.
तथास्तु तथास्तु. तुमचा संदेश तात महाराजांना पोहोचवतो आणि जर नाही चाललं तर मग त्यांची आज्ञा श्री साष्टांग मानणं आमचं कर्तव्य आहे.
ठीक आहे.
हे तात महाराज, आपल्या बंधुराजाकडे आम्ही गेलो, शिष्टाईचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु तुमची आज्ञा नसताना मी सुद्धा शिष्टाई होकार दिला नाही.
काय बोलतोय इंद्रजिता? अरे तू आमचा बंधू आहेस, असे मुळे शक्य नाही.
आणि आता त्यांनी एकच प्रश्न केला की मी श्रीरामाच्या बाजूने राहणार आणि तुमचं आणि त्यांचं युद्ध होईल, परंतु मी सत्याच्या बाजूने राहीन आणि सत्याचाच विजय होईल, त्यांनी निश्चय सांगितलं आहे.
अरे, लाज वाटली पाहिजे त्याला. ते आमचा बंधू काय करतोय त्या रामाची चाकरी? तो आमचं मीठ खातो आणि त्याची चाकरी करतो. मला बाकी काही माहित नाही. आजच्या आज इंद्रजिता, त्या मानवाच्या काठींचे मुंडके आमच्या दरबारात हजर झाले पाहिजे. आम्हाला तुझ्या पराक्रमावर राबी शंका आहे. लक्षात ठेव इंद्रजिता.
तात महाराज, आपले कुंभकर्ण तात आता जाऊन त्यांच्याशी युद्ध करतील आणि त्यांचा समाचार घेतील.
हे बिभीषणा, थांबा 2 मिनिटं. हे बिभीषणा, तुम्ही या ठिकाणी आलात, ठीक झालं. सत्याचा विजय हा कधी होत असतो? धर्मसंस्थापनेसाठी हा अवतार होत असतो. म्हणून आता आपण युद्धाची सुद्धा तयारी करायला पाहिजे. आपले मुख्य ऋषी युद्धाचे कार्यकर्ते आहे, मित्र आहे, वाल्मिक आहे, वाली आहे, सुग्रीव आहे, असं ती सगळी सेना आहे. ती सेना आता आपल्या युद्धासाठी तयार होत आहे. आपण सुद्धा युद्धाला आता तयार करूया. चला वाजवा.